नमस्कार, प्रिया किचनमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत काकडीचे खमंग असे थालीपीठ. अगदी 10 ते 15 मिनिटात तयार होतात. टिफिनला किंवा नाश्त्याला झटपट होणारा पदार्थ आहे. चला तर मग अधिक वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करू. त्यासाठी मी इथे एक काकडी स्वच्छ धुवून छिलून घेतली आहे. थोडीशी कोथिंबीर, 4 ते 5 हिरव्या मिरच्या, 5 ते 6 लसण कड्या, 1 वाटी गव्हाचे पीठ, 2 चमचे बेसन आणि अर्धी वाटी दही. सर्वात अगोदर आपण काकडी छिलून घेणार आहोत. आता आपली काकडी किसून झालेली आहे. आपण कोथिंबीर, लसण आणि मिरचीचा पेस्ट तयार करून घेऊ. यातच आपल्याला थोडे जिरे घालून घ्यायचे आहे. आता आपण सर्व साहित्य मिक्स करून घेऊ. हळद, धनिया पावडर थोडा, मीठ, ओवा आणि दही. हे सर्व साहित्य आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहे. आता आपले पीठ इथे तयार झालेले आहे. अशा प्रकारे पीठ आपल्याला थालीपीठचे करून घ्यायचे आहे. आता आपण थालीपीठ बनवण्यास सुरुवात करू. आता तवा छान गरम झालेला आहे. आपण तव्याला तेल लावून घेऊ आणि पळीने आपण यावर थालीपीठ असं घालून घेऊ. छान पसरवून घ्यायचे असे आपल्याला. आता आपण थालीपीठला दुसऱ्या साईडने पलटी करून घेऊ. छान भाजलेला आहे. यावर थोडेसे तेल लावून घेऊ. आता आपलं थालीपीठ दुसऱ्या साईडने पण छान पकलेलं आहे. आपण याला पलटवून घेऊ आणि एका प्लेटमध्ये काढून घेऊ. सर्व थालीपीठ अशा प्रकारे आपण तयार करून घेऊ. अशा प्रकारे आपल्याला सर्व थालीपीठ बनवून घ्यायचे आहे. आता आपले सर्व थालीपीठ इथे तयार झालेले आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.